आजचं उद्घाटन हे अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचं आहे. गेल्या दहा वर्षामध्ये गडचिरोली जिल्ह्याचा चेहरा बदलण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. गडचिरोली जिल्हा माओवादाने ग्रसित असलेला जिल्हा म्हणून, महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा म्हणून, महाराष्ट्रातील अतिशय मागास जिल्हा म्हणून, ज्या जिल्ह्याची महाराष्ट्रात सर्वात कमी पर कॅपिटा इन्कम आहे असा जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख होती. गेल्या दहा वर्षामध्ये प्रयत्नपूर्वक ही ओळख पुसून या जिल्ह्याची एक नवीन ओळख तयार व्हावी हा प्रयत्न आपण केला. आज आपले प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये हळूहळू आपण हा जिल्हा माओवादातनं मुक्त कसा होईल आणि आपल्या तरुणांच्या हातामध्ये त्या ठिकाणी शिक्षण आणि रोजगार हा आपल्याला कसा आणता येईल या संदर्भात आपण प्रयत्न केला. आपल्या पोलिसांनी अतिशय शौर्य दाखवलं आणि आज आपण पाहू शकतो की एक प्रकारे आता जवळपास हा जिल्हा आपण माओवादापासून मुक्त केलेला आहे आणि येत्या काळामध्ये कदाचित पुढच्या दोन तीन चार वर्षात माओवाद काय होता हे देखील गडचिरोलीचे लोक विसरून जातील अशा पद्धतीनं आता गडचिरोली जिल्ह्याची वाटचाल चालली आहे.